टेंडर मागे घेण्यासाठी ठेकेदाराला अकरा लाख रुपयांची खंडणी मागून मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख मनीष काळजेंसह त्यांच्या वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Akkalkot road M I D सीतील कामाची निविदा मागं घे अन्यथा अकरा लाख रुपयांची मागणी करून धमकी दिल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख मनीष काळजे याच्यासह त्याच्या वाहन चालकाविरुद्ध खंडणी, मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास महापालिकेतील कनिष्ठ अभियंत्याच्या कार्यालयात हा प्रकार घडल्याची फिर्याद ठेकेदार आकाश उत्तम कानडे वय तेवीस, राहणार मानेगाव, तालुका बार्शी यांनी दिली. सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे आठ तीन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच अन्वये मंगळवारी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीत ठेकेदार आकाश कानडे म्हणाले की सोमवारी एक जुलै रोजी सकाळी अकराच्या सुमारास इंजिनियर दीपक रामचंद्र कुंभार यांनी मनीष काळजे याच्या सात रस्ता येथील कार्यालयात नेलं. तिथं मनीष काळजे आणि त्याच्या चालकानं M I D C Akkalkot road येथील ड्रेनेज कामाची भरलेली निविदा मागं घे किंवा या कामाची वर्क ऑर्डर शहात्तर लाख रुपयांची आहे, त्याच्या पंधरा टक्केप्रमाणे अकरा लाख रुपयांची मागणी केली. यावर नकार दिल्यानं आपल्याला मारहाण, दमदाटी करून मी अधिकाऱ्यांना सांगून डिस्क्वालिफाईड करणार अशी दमदाटी केल्याची माहिती आकाश कानडे यांनी दिली. तर मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास आकाश कानडे हे महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंता दीपक कुंभार यांच्यासमवेत त्यांच्या विभागाचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्याकडं एम I D सीतील कामाची वर्क ऑर्डर मंजूर झाली का अशी विचारणा करण्यासाठी गेले होते. तिथं मनीष काळजेसोबत असणारा वाहन चालक राजेंद्र कांबळे हा होता. त्यानं आकाश कानडे हे महापालिकेत आल्याची खबर दिली. त्यावरून मनीष काळजे आणि राजेंद्र कांबळे यांनी तिथं येऊन आकाश कानडे यांच्यासह अभियंत्यांशी चर्चा सुरू केली. मात्र आकाश कानडे ऐकत नाहीत असं पाहून मनीष काळजे यानं त्यांच्या तोंडावर चापटा मारल्या. सहाय्यक कनिष्ठ अभियंत्याच्या कार्यालयात हा सारा प्रकार घडल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी फौजदार बनकर यांच्याकडे तपास सोपवण्यात आला आहे. महापालिकेत अधिकाऱ्यांसमोर हा प्रकार घडताना सोडवासोडवी करून बाजूला करण्यात आलं. दरम्यान निविदा काढून घे किंवा प्रोटोकॉलप्रमाणे मला दे असं म्हणत तुला अख्ख्या सोलापुरात राहू देणार नाही अशी धमकी देऊन मारहाण केल्याचंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.
माझं नाव आकाश उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी. मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं एम I D C एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काळजे यांनी आम्हाला वारंवार, मनीष काळजे आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला. त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काळजे यांनी येऊन मारहाण केले. सकाळी बारा वाजल्यापासून मी फिरतोय, अजून पोलिसांनी काय दखल म्हणजे एवढी तर ॲक्टिवली काय दखल घेतली नाही अजून. फक्त ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
पंधरा टक्के.
तुमची आणि अं, ओळख कशी झाली मनीष काळजेची?
अधिकारी मार्फत.
हम्म. महापालिकेचे अधिकारी होते.
महापालिकेच्या अधिकारी मार्फत.
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं, महापालिकेत?
नाही नाही, सात रस्ता.